शेगाव शहर व तालुक्याला दिनांक तेवीस एप्रिल मंगळवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास अवकाळी पावसाने जोरदार तडाखा दिलाय. विजांच्या कडकडाट आणि तुफानी वादळी वाऱ्यांसह पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. तर शहर व परिसरात अनेक घरांची पडझड झाल्याने शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. तालुक्यात सकाळपासून प्रचंड उकाडा जाणवत होता. दुपारनंतर अचानक मोठ्या वारा उधाणाला प्रारंभ झाला. यामध्ये शेगाव शहरात घरांचे मोठे नुकसान झाले आहे. तालुक्यात या वादळी वाऱ्यांसह काही ठिकाणी हलका पाऊसही झाला. वादळी वाऱ्यांमुळे आंबा पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. ऐन उन्हाळ्याच्या दिवसात सातत्याने येत असलेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे नागरिक कमालीचे त्रस्त झाले असून शेतकऱ्यांच्या उन्हाळी पिकांना याचा सर्वात जास्त फटका बसत आहे. निसर्गाचा समतोल बिघडल्याने या आसमानी संकटाचा सामना सर्वसामान्यांना करावा लागत असल्याचा हवामान तज्ज्ञांचा दावा आहे. M C N news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, खामगाव.